मधला मारुती व्यापारी नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने नवचंडी यागाचे आयोजन करण्यात आले होते.
गेल्या शंभर वर्षांपासून मधला मारुती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं दुर्गाष्टमीनिमित्त शिवानुभव मंगल कार्यालय मीठ गल्ली इथं नवचंडी याग, होमहवन, सुवासिनी पूजन तसंच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर प्रसंगी नूतन खासदार प्रणिती शिंदे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. त्यांचा सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांचीही उपस्थिती होती. दुर्गाष्टमीची परंपरा गेल्या शंभर वर्षापासून चालत आली असून ती अविरतपणे चालू आहे, अशी माहिती मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार प्रकाश बिराजदार, मंडळाचे अध्यक्ष रवी ओनामे, श्रीशैल बनशेट्टी यांनी दिली.
मधला मारुती नवरात्र महोत्सवाच्या या मंडळाच्या वतीनं मला माहीत नाही की माझ्या लहानपणापासून या शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये दुर्गाष्टमी दुर्गाष्टमीचा हा कार्यक्रम होत असतो. साधारणतः दोनशे ते अडीचशे दोनशे एकावन्न महिलांच्या संख्येपर्यंत सवाष्ण महिलांना इथं ओटी भरली जाते. त्यांना मिष्टान्न जेवणाचा प्रसादाचा कार्यक्रम केला जातो. त्याचबरोबर मधला मारुतीतील सर्व व्यापारी आणि विशेषतः हमाल असतील किंवा कर्मचारी असतील, नोकर वर्ग असतील, या सगळ्यांना इथं मिष्टान्न जेवणाची व्यवस्था या मध्य नवरात्र मंडळाकडून केली जाते. खास करून या मंडळाचे अध्यक्ष ओनामे असतील, आमचे मधला मारुतीचे ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे प्रकाशअण्णा बिराजदार असतील, त्याचबरोबर आरळीमार असतील, आमचे बडगेरी बडगेरी मालक असतील, बरेच लोक फताटे असतील आणि या सर्व लोकांनी अनेक वर्षापासूनची ही जुनी परंपरा अशी टिकवून ठेवलेली आहे.
नवरात्र महोत्सव मंडळ मधला मारुती व्यापारी नवरात्र महोत्सव मंडळातर्फे दरवर्षी दुर्गाष्टमीनिमित्त होम हवन विश्वशांती व व्यापार वृद्धीकरता आयोजित केलेले असते. त्याप्रमाणे प्रसाद वाटप केले आहे.
मारुती व्यापारी मंडळातर्फे सालाबादाप्रमाणे न दुर्गाष्टमी निमित्त यावर्षीही पूजा करण्यात आली. दोनशे एक्कावन्न सुवासिनी व महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. सालाबादाप्रमाणे कार्यक्रम शिवानुभव मंगल कार्यात होतोय. आमची देवी देखील मंडळाची इथंच शिवानुभव मंगल कार्यात ठेवण्याची व्यवस्था इथंच केलेली आहे. आम्हाला सहकार्य विश्व साबळे ट्रस्ट बनशेट्टी यांचंही सहकार्य आहे. सगळेजण व्यापारी मिळून हा उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने, धार्मिक परंपरेने केला जातो. आज शंभर दीडशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन तालिकोटी, विष्णू भूमकर, राचप्पा अळीमार, मनोज फताटे, प्रकाश मलजी, मल्लू कुद्रे, आनंद आडके, सुमित सुगंधी, बसवराज मडकी, नंदिता तालिकोटी, संगीता ओणामे, सविता अरळीमार, वासंती भूमकर, अनिता तारापुरे, रेणुका सुगंधी आदींनी परिश्रम घेतला.